आज पंधरा मे, आज पुन्हा आपण आलेलो आहोत पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. विषय हाच आहे कोंढाण येथील प्रकरण. Holistic Remedies private limited company आहे. ह्या कंपनीचा जो एकवीस एप्रिलपासून लढा सुरू झाला होता आणि त्यानंतर ज्या कंपनीच्या मेन मालकीन आहेत डॉक्टर नलिनी बद्रा ह्यांनी कोंढाण येथे जी बैठक आयोजित होली झाली होती त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी आता कंपनी चालवू शकत नाही. आणि हेच उद्गार घेऊन ती आत्ताही तारीख पे तारीख देत आहे आणि ती आजही हजर राहिली नाही. तिने कित्येक तारखा दिल्या होत्या पण त्या प्रत्येक तारखेला त्या गैरहजरच राहिल्या. आज पंधरा मे, आजसुद्धा त्या हजर राहिलेल्या नाही आहेत आणि आता परत अठ्ठावीस मेची तारीख दिलेली आहे. तेव्हा काय ते समजेल. आज असे वाटले होतं का कामगारांचा लढा संपला, पण नाही, असं म्हणावं लागेल कामगारांच्या लढ्याला आता सुरुवात झालेली आहे. एकवीस एप्रिलपासून जो लढा सुरू झाला होता तो लढा म्हणजे आहे कोंढाण प्रकरण. कोंढाण गावातील जी कंपनी आहे होमिटेज रेमिटेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्या कंपनीमधून एकवीस तारखेला काही कामगारांना काढून टाकले होते आणि तेव्हापासून तो लढा होता, तो लढा सुरूच झाला. तारीख पे तारीख ह्याला सुरुवात झाली होती आणि आज पुन्हा आपण पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. आत्ताच कामगार आयुक्त प्रशांत महाले आहेत, त्यांच्यासोबत बैठक झालेली आहे आणि आत्ता आपल्यासोबत आदिवासी एकता मित्रमंडळाचे अध्यक्ष संस्थापक संतोषजी जनाठे आहेत, त्यांनाच विचारूया आज काय झालेलं आहे. आज असं वाटलं होतं का आज लढा संपेल, पण काय झालं आजच्या तारखेमध्ये?
गेल्या पाच तारखेला होलिस्टिक रेमेडीज या कंपनीने आम्हाला एक प्रस्ताव दिला होता की एकोणीस कामगारांना जे आम्ही कमी केलेलं आहे त्यापैकी अकरा कामगारांना आम्ही कामावर घेतो आणि आठ कामगारांना घेणार नाही. पण हे घेत असताना त्यांनी वेगवेगळ्या अटी टाकल्या होत्या, ज्याच्यामध्ये बावीस करोडचा टर्नओव्हर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कामगारांना कुठल्याही पद्धतीचा बोनस, ग्रॅज्युएटी हे दिलं जाणार नाही. आजपर्यंत बावीस करोडपर्यंत कंपनी कधीच गेली नाही, दहा अकरा करोडपर्यंतच खेळत राहिलेली आहे आणि त्यामुळे हा फसवा प्रस्ताव आमच्यासमोर होता. त्याच पद्धतीने सांगितलं होतं की सर्व कामगारांचं म्हणजे एकोणीस हे जे अकरा घेतील ते आणि उर्वरित जे कामगार कंपनीमध्ये आहेत त्या सगळ्या कामगारांचं तीस टक्के पगार कपात आम्ही करू, वेतन कपात करू, अशा वेगवेगळ्या जाचक अटी त्यावेळेस त्यांनी दिल्या होत्या पाच तारखेला. आम्ही नऊ तारखेला कंपनीला दुसरा प्रस्ताव दिला की हा प्रस्ताव आम्हाला मान्य नाही, तुम्हाला जर कामगारांना घ्यायचं असेल कामावर तर एकोणीस कामगारांसहित सर्व कामगारांना घेऊन आपण कंपनी सुरू करा असं आपण म्हटलं होतं. नाही हा प्रस्ताव मान्य असेल तर दुसरा प्रस्ताव आम्ही दिला होता की सर्व सत्याहत्तर कामगार जे आहेत कंपनीमध्ये काम करणारे त्या सगळ्यांचा पगार तुम्ही करा आणि नव्याने या कामगारांना प्राधान्य, जे जुने कामगार आहेत त्यांना प्राधान्य देऊन नव्याने भरती करा आणि कंपनी सुरू करा, अशा पद्धतीने आम्ही एक प्रस्ताव दिला होता, ज्याच्या म ज्याची वाट आम्ही गेल्या तेरा तारखेला, मागच्या तेरा तारखेला या प्रस्तावावर उत्तर कंपनी देईल असं वाटलं होतं, पण त्या दिवशी कंपनीचे जे अधिकृत प्रतिनिधी असतात ते कुणी आले नाही, जबाबदार प्रतिनिधी असतात ते आले नाहीत, त्यामुळे मागच्या तेरा तारखेला त्याचा निकाल लागला नाही. आज पंधरा तारखेला शॉर्ट टर्मची आम्हाला नोटीस देऊन पुन्हा कामगार आयुक्तांकडे आज तारीख दिली होती. आज तरी कंपनीची कोणी येईल, पण आज कंपनीच्या व्यवस्थापनातला कोणीही उपस्थित राहिला नाही. त्यामुळे हा जो कामगारांच्या पाठीशी ग्रामस्थ आणि आम्ही सगळेजण जे उभे आहोत, आजही हा तिढा तुटले सुटलेला नाही. याच्या पुढे आम्ही कामगार आयुक्तांकडे ही सगळी विषय हा चालतच राहील, पण कायदेशीर नोटीस आणि कोर्ट, कामगार कोर्ट, इंडस्ट्रियल कोर्ट आणि ज्या सगळ्या बाबी हाताळाव्या लागतात त्याकडे आम्ही सर्व कामगारांना घेऊन वाटचाल करणार आहोत.
आज कोंढाण येथील जे कामगार आहेत ते सर्व आले होते. जेव्हा तारीख दिली जाते तेव्हा प्रत्येक तारखेला ते हजर राहत असतात, पण कंपनीच्या ज्या मेन ओनर आहेत त्या हजरच राहत नाही, कारण त्यांना काहीच पडलेलं नाही हेच एकंदरीत दिसून येते. आता परत अठ्ठावीस मेची तारीख दिली आहे, तेव्हा समजेल काय आहे तो जो कामगारांचा लढा सुरू झालेला आहे तो सुरूच आहे. आत्ताच आपण बघूया अठ्ठावीस तारखेला काय होतं ते, कामगारांच्या लढ्याला अखेर यश मिळतं की काय होतं हे अठ्ठावीस तारखेलाच आपल्याला समजणार आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता अरज, News Police Reporter, Palghar.